ते एवढी गडबडून गेलेले आहेत, ते टीव्हीला काय बी द्यायला लागलेत. काल माझ्यावर काहीतरी बोलली वाटतं ते. साहेब, इथल्या त्या लोकप्रतिनिधी जो आहे त्याच्या जिभेवरती सरस्वती आहे आणि एवढं सरस्वती देवाने दिलेली आहे त्याला. काल जी बोलला त्या माझ्यावर बोललाय, मोहिते पाटील कुटुंबियावर बोललाय, तुझ्या तोंडातून वाणी निघाली, आम्ही फुलं समजून स्वीकार करतो, अंगावर घेतो ती तुझी सगळी बोलणी आणि असंच बोलत राहा म्हणून शुभेच्छा देतो. भरपूर बोल, कटाळ येऊस तोपर्यंत बोल. जाता जाता फक्त एक गोष्ट सांगतो तुम्हाला सगळ्यांना मी. पंढरपूरला मंदिराच्या रांगेत 1 किलोमीटर 2 किलोमीटरची रांग असते आणि एक महिला लहान मुलाला घेऊन कडेवर उभी असते. हळूहळू दर्शन होत असते सगळ्यांचं. तास 2 तास होता तिला दर्शनाला, अजून थोडं थोडंच लाईन सरकत असते पुढं. आणि त्या दरम्यान ती बारकं पोरगं एक घोटाळा करते, चड्डीत शी करते. ते मूल शी केलं म्हणल्यावर ती बाई शेजारी असलेल्या दुकानात शेजारी बसवते. ती घाण तिथंच ती मूल करतं. आता लोक बघतील म्हणून ती मुलगी काय करते, आई काय करते, जवळ असलेल्या दुर्डीतली फुलं काढते आणि त्या शीवरती टाकते. की लगेच ती पुढं सरकते की मागची महिला येते, ती झाकली गेलेली असते शी, की मागची बाई सुद्धा फुलं टाकते. अशी प्रत्येक येईल ते भक्त तिथं फुलं टाकते, हळद टाकते, कुंकू टाकते, बुका टाकते. संध्याकाळपर्यंत एवढा ढीग होतो कमरे एवढा. असा आपण मागच्या इलेक्शनला लोकसभेला आणि विधानसभेला फुलं आणि बुकं लय टाकली. आता साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही घाण, ही जी लागलेला ढीग आहे ती आपल्याला साफ करायचा आहे. सांगोल्यातनं बी करायचं आहे आणि माढा लोकसभेतनं पण करायचं आहे. जाता जाता सांगतो त्यांना की देशमुख कुटुंब, मोहिते पाटील कुटुंब आणि पवार कुटुंब फेविकॉलचा जोड आहे, तुटेगा नाही. बिंदास राहा. साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुन्हा सोन्याचे दिवस या सोलापूर जिल्ह्यासाठी आणू एवढीच ग्वाही देतो. आणि दादांच्या आणि साहेबांच्या विचाराला कुठेही डाग लागणार नाही असं काम आम्ही पुढची पिढी करू एवढा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.